दिल्लीमधून Rahul Gandhi यांना विरोधी पक्षनेता केले जाण्याची शक्यता आहे. काँग्रेस कार्यसमितीची दिल्लीमध्ये आज बैठक आहे. या बैठकीत विरोधी पक्षनेतेपदावर निर्णय होण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे नेते आणि खासदार या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. या बैठकीला काँग्रेस कार्यसमितीच्या सदस्यांसह सर्व राज्यातील प्रदेश अध्यक्ष, संसदीय पक्षाचे नेते आणि त्याचबरोबर सर्व महत्त्वाच्या नेत्यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. तर काँग्रेस कार्यसमितीच्या बैठकीमध्ये कोणकोणते ठराव आता पास केले जातात याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर दिल्लीमधून जोडले गेले, जाणून घेऊया आणखी या संदर्भातले तपशील. राम, Rahul गांधींना विरोधी पक्ष नेता केले जाण्याची शक्यता आहे, त्या दृष्टीने हालचाली सुरू असल्याचं कळतंय, काय नेमके तपशील येत आहेत?
बिलकुल, इंडिया आघाडीमध्ये सर्वात जास्त जागा ज्या आलेल्या आहेत त्या काँग्रेसच्या आलेल्या आहेत आणि त्यामुळेच विरोधी पक्षनेतेपदाच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. आणि विरोधी पक्षनेतेपद कोणाला द्यावं या संदर्भामध्ये मंथन चाललेलं आहे. तर अनेक ठिकाणाहून काँग्रेसमधूनच मागणी येते की Rahul Gandhi यांनीच विरोधी पक्षनेतेपद घ्यावं आणि त्या संदर्भामध्ये आज दिल्लीमध्ये काँग्रेसची महत्वाची बैठक आहे आणि या बैठकीमध्ये सर्व काँग्रेस नेते असणार आहेत आणि ते सर्व दिल्लीमध्ये येणार आहेत. प्रदेशाध्यक्ष, संसदीय पक्षाचे नेते असतील, महाराष्ट्रामधून नाना पटोले असणार आहेत आणि काही महत्वाचे नेते सुद्धा उपस्थित असणार आहेत. आणि यामध्येच हा निर्णय केला जाऊ शकतो काँग्रेसच्या कार्यसमितीमध्ये की Rahul Gandhi यांना विरोधी पक्षनेते पद देण्यासंदर्भातचा ठराव सुद्धा केला जाऊ शकतो. त्यामुळे आजची ही बैठक Rahul Gandhi आणि काँग्रेससाठी महत्वाची असणार आहे.
निश्चितच राम, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. जरूर आपल्याकडून अपडेट्स जाणून घेत राहू. रामराजे शिंदे आमचे दिल्लीतले प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर Rahul गांधींना विरोधी पक्षनेतेपद दिलं जाण्याची शक्यता आहे, त्या दृष्टीने काँग्रेस कार्यसमितीची दिल्लीमध्ये आज एक महत्त्वाची बैठक आहे.